नाशिक रोड देवाली कॅम्प दारणाकाठच्या पूर्वेला असलेल्या शिंदे पळसे परिसरात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागाच्या पथकाने सापळ्यात पकडण्यात यश मिळवले पळसे गट नंबर पाचशे पंच्याण्णव येथील शेतकरी विनोद बबनराव जाधव यांच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात आज पहाटे सुमारे तीन ते चार वर्षांचा बिबट्या हा जेरबंद झाला गेल्या काही आठवड्यांपासून या भागात बिबट्याचे दर्शन वारंवार होत होते परिणामी शेतकरी महिला व विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते दरम्यान परिसरातील काही जनावरे आणि भट्ट्या कुत्र्यांचा देखील बिबट्याने फडशा पाडला होता शिंदे पळसे मळे परिसरात बिबट्याचे वावराचे ठसे वारंवार दिसत असल्याने नागरिकांत प्रचंड दहशत पसरली होती गावकऱ्यांनी वारंवार वनविभागाकडे तक्रारी नोंदविल्यानंतर अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक अनिल अहिराव यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी करून गट नंबर पाचशे पंच्याण्णव येथे पिंजरा लावला होता सोमवारी दिनांक दहा नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास पिंजरातून बिबट्याच्या डरकाण्यांचा आवाज ऐकू येऊ लागले लगेचच गावकरी धाव देत घटनास्थळी पोहोचले आणि बिबटा अखेर सापळ्यात अडकला असल्याचं स्पष्ट झालं पिंजरात पकडलेल्या बिबट्याला परिक्षेत्राधिकारी अधिकारी सुमित निर्मल अनिल अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंग पाटील अशोक खान झोडे सोमनाथ निंबेकर यांनी पिंजरा म्हसरूळ येथील वन्यप्राणी उपचार केंद्रात सुरक्षितपणे दाखल करण्यात आले दरम्यान गेल्या वर्षभरात शिंदे आणि पळसे पंचक्रोशीतील अनेक जनावरे ठार झाले वारंवार शेतकरी नागरिकांना बिबट्याचे दर्शन होत होते त्यामुळे या भागात कायमस्वरूपी पिंजरे वाढविणे रात्रीच्या वेळी गस्त वाढविणे आणि जनजागृती मोहीम राबविणे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी वनविभागाकडे केली आहे शिंदे व पळसे गाव येथील नागरिकांनी सांगितले की बिबट्यांचा सा बंदोबस्त झाल्याने गावात आता थोडा दिलासा मिळाला असला तरी ही समस्या कायमची सुटली नाहीये परिसर बागायती असल्याने वारंवार दिसते म्हणून अतिरिक्त पिंजरे आणि रात्रग्रस्त अत्यावश्यक आहे वन विभागाने नागरिकांना आवाहन केलंय की बिबट्या पकडला असला तरी अजून इतर बिबट्यांचा वावर असू शकतो त्यामुळे रात्री उशिरा बाहेर न पडणे एकटे फिरू नये व जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावे एबी न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांदेकर देवळाली कॅम्प